श्रीस्वामी समर्थ मित्रांनो तुमच्या देवीचं तुमच्यावर लक्ष आहे ती प्रत्येक छोट्या मोठ्या गोष्टीतून जाणवते आपली कुलदेवता आपल्यावर प्रसन्न आहे व ते आपल्या घरामध्ये जागृत अवस्थेत आहे हे, हे कसं ओळखावं तर वेगवेगळ्या लक्षणांद्वारे मी तुम्हाला सांगणार आहे तेव्हा तुम्ही हा व्हिडिओ पूर्ण पाहावा सगळ्यात अगोदर आपण जाणून घेऊया की आपली कुलदेवी म्हणजे काय तर आपल्या घराण्याचे कुळाचे रक्षण करणारी जी आपली देवी असते ती आपली कुलदेवी आपल्या घराच्या प्रगतीमध्ये तिचा आशीर्वाद आहे बाहेरची कोणतीही नकारात्मक शक्ती तिच्या परवानगीशिवाय आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही तर या देवीला आपण कुलदेवी म्हणतो म्हणजेच काय तर आपल्या पूर्वजांपासून या कुलदेवीची सेवा व आपल्या प्रत्येकाच्या घरात घडत आलेली असते प्रत्येकाची कुलदेवी वेगळी वेगळी असते जसे की तुमच्यापैकी काही जणांची कुलदेवी तुळजापूरची तुळजाभवानी असेल किंवा मग कोणाची रेणुका देवी असेल किंवा कोणाची कोल्हापूरची महालक्ष्मी असेल किंवा कोणाची काली माता सुद्धा असेल तर मग कोणाची सप्तशृंगी गडावरची सप्तशृंगी देवी देखील असेल तर घराण्याच्या कुळाची कुलदेवी ही बदलत असते ज्याप्रमाणे एखादी आई आपल्या मुलाचा सांभाळ करते अगदी त्याचप्रमाणे त्या त्या कुळाची देवी त्या कुळाचा व त्या घराण्याचा सांभाळ करते कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण सेवा करायची नसते कारण कुलदेवी स्वतः स्वयंसिद्ध स्वरूपात असते आपल्या कुळातील व्यक्तीकडून तिची सेवा घडत आलेली असते जर एखाद्या घरची कुलदेवी नाराज असेल तर त्या घरामध्ये वादविवाद होत असतात अशा घरांमध्ये सतत भांडणं देखील होत असतात घरामध्ये अजिबात शांततेचे वातावरण राहत नाही त्या घरामध्ये प्रत्येक गोष्टीला अडचणी येतात आणि वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या उद्भवत असतात घरामध्ये वाद वादविवादाचे वातावरण निर्माण होत असते अगदी साध्या सेवेने सुद्धा कुलदेवीला आपण प्रसन्न करू शकतो त्यामुळे जेव्हा कुलदेवीचा वार असतो तेव्हा तिला आवर्जून तिच्या सेवा करायला पाहिजेत म्हणजे तिची साधी पूजा करायला पाहिजेत तिला नैवेद्य दाखवायला पाहिजे तिच्यासमोर दिवा लावायला पाहिजे तसेच आपल्या घरामध्ये जे आपली वडीलधारी माणसं असतात म्हणजेच आपले आजोबा असतील आपले पंजोबा असतील किंवा होऊन गेलेले असतील त्यांचे वडील असतील अशी वृद्ध माणसं वडीलधारी माणसं ज्येष्ठ व्यक्ती आपल्या घरामध्ये असतात त्याचप्रमाणे आपल्या कुळाचा सांभाळ करायला आपली कुलदेवी सतत आपल्याबरोबर असते त्यामुळे प्रत्येक व्यक्तीने वर्षातून एकदा का होईना आपल्या कुलदेवीला गेलं पाहिजे कुलदेवीच्या मूळ ठिकाणी आपल्या घरातील व्यक्तीने कुलदेवीची पूजा केली पाहिजे तिचा आदर सन्मान केला पाहिजे जर घरामध्ये नवीन बाळ जन्माला आलं असेल तर नवीन बाळासह देखील कुलदेवीचा आशीर्वाद घेण्यासाठी गेलं पाहिजे ज्यामुळे कुलदेवीचा आशीर्वाद त्या घराण्यावर कायम राहत असतो त्याचबरोबर कोणत्याही कठीण प्रसंगामध्ये ती आपली साथ देत असते किंवा असा प्रसंग आपल्यावर येणार नाही एखाद्या आकस्मित समस्या आपल्यावर येणार असेल तर त्यापासून कुलदेवी आपलं रक्षण करते त्यासाठी आपण आपल्या देवघरामध्ये कुलदेवीचा मंगल कलश भरून ठेवायचा असतो विना कलश देवारा असू नये कुलदेवीचा कलश स्थापन करावा कुलदेवीला प्रसन्न करण्यासाठी आपल्याला कोणत्याही प्रकारची कठीण तपश्चर्या किंवा कठीण व्रत करण्याची गरज नाही जी काही मंगल कार्य आपण आपल्या घरामध्ये करत असतो किंवा आपल्या घरी एखादं नवीन शुभ कार्य होतं बाळ जन्माला येतं किंवा लग्न कार्य होतं तेव्हा त्या ते जोडप्याने देखील कुलदेवीचा आशीर्वाद घेण्यासाठी कुलदेवीच्या मूळ ठिकाणास अवश्य जावे तसेच नवीन कामाची सुरुवात करते वेळी त्यावेळेला मात्र आपण आपल्या कुलदेवीला ध्यानात ठेवलं पाहिजे तिचं स्मरण केलं पाहिजे आपल्याला त्या कामामध्ये यश यावं अशी मागणी केली पाहिजे नवीन गोष्टीची सुरुवात करण्यापूर्वी आपण तिचा आशीर्वाद घेतलाच पाहिजे एवढं केलं तरी पुरेसं आहे काही खास संकेत आपण पाहणार आहोत ज्यावरून तुम्हाला कळेल की आपली कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे ती तुमच्या घरामध्ये जागृत अवस्थेत आहे तसेच तुमच्या घरामध्ये ती निवास करते पण त्या अगोदर तुम्ही जर चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये तुमच्या कुलदेवीचं नाव लिहायला विसरू नका व या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा तर आपण लक्षणं कोणती आहेत ती पाहूया पहिलं लक्षण आहे की ज्या घरामध्ये कुलदेवी त्या घरावर त्या कुटुंबावर प्रसन्न असते त्या घरामध्ये कोणत्याच कामांना कोणत्याच प्रकारची बाधा किंवा अडचणी येत नाहीत ते काम निर्विघ्नपणे पार पाडते म्हणजेच त्या घरातील व्यक्तींना जी काही कामं हाती घेतलेली आहेत ती कामं पूर्णत्वास जातात ती कामं थांबत नाहीत त्यांना त्या कामामध्ये म्हणजेच कितीही साधं काम असेल किंवा कोणतीही गोष्ट करायला घेतली की त्यामध्ये अडचणी जर निर्माण होत असतील तर तुम्ही समजून जा की तुमची कुलदेवी तुमच्यावर नाराज आहे व तुमच्याकडून तुमच्या कुलदेवीचं काहीतरी करणं चुकत आहे तिचं काहीतरी करायचं राहत आहे त्यामुळे वर्षातून एकदा का होईना घरातील सहकुटुंब सहपरिवार लहान मुला बाळांसह कुलदेवीच्या जा ठिकाणी जाऊन यायचं आहे जा म्हणजेच आपल्यात कुलदेवीच्या मूळ ठिकाणी जायचे तिची ओटी भरायची तिचा मान सन्मान करायचा नवरात्रीमध्ये तिचा उपवास करायचा एवढं केलं तरीसुद्धा भरपूर आहे म्हणजेच वर्षभरामध्ये जे जे काही कुलदेवीसाठी येतं ते सर्व आपल्याला करायचं आहे मग उपवास असेल किंवा कुलदेवीसाठी काही सुवासनी जेवायला घालणं अशा प्रकारे जे कार्य येतात ती करायचे आहेत किंवा मग पौर्णिमेच्या दिवशी तिला नारळ फोडावा घरातील कर्त्या व्यक्तीने दर्शनाला जावे जरी तुम्हाला मूळ ठिकाणी दर्शनासाठी जाणे जमले नाही तरी तुमच्या जवळपास कुठे मंदिर असेल तर तिथे जावे व आपल्या कुलदेवीची सेवा करत राहावे कुलदेवीचा वार शुक्रवार असतो कुलदेवीचा वार त्या दिवशी जमले तर त्या दिवशीसुद्धा उपवास करावा घरातील एखाद्या व्यक्तीने शुक्रवारचा किंवा मंगळवारचा उपवास केला आणि कुलदेवीचा आशीर्वाद आपल्याला भेटतात आपल्याकडून कुलदेवीची सेवा घडलीच पाहिजे अशा व्यक्तींना प्रत्येक कामामध्ये यश मिळते कोणत्याही कामामध्ये बाधा येत नाहीत त्यामुळे कुलदेवी आपल्या घरावर प्रसन्न असल्याचा आपल्याला संकेत मिळतो दुसरे लक्षण असे आहे की त्या घरातील सदस्य एकमेकांचा आदर करतात सर्व सदस्य मिळून मिसळून राहतात प्रत्येक गोष्टीमध्ये एकमेकांचा विचार करतात त्यामुळे त्या, त्या घरामध्ये गृहकलह भांडणं अजिबात होत नाहीत स्त्रिया पुरुषांचा सन्मान करतात व पुरुष देखील स्त्रियांचा सन्मान करतात त्यांच्याशी देखील माडाने वागतात त्यांना अजिबात कमी लेखत नाहीत त्या घरातील मुलं देखील आज्ञाधारक असतात त्या घरातील काही कर्ते पुरुष असतात किंवा कर्त्या व्यक्ती असतात त्यांचा प्रत्येक निर्णय योग्य आणि सगळ्यांचा विचार करून मगच ते निर्णय घेत असतात यामुळे सुद्धा घरामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा येत नाही हेच लक्षण आहे की त्या घरामध्ये कुलदेवी प्रसन्न असल्यामुळे या सर्व गोष्टी कामं अगदी सुरळीतपणे सहजपणे घडून येतात त्यानंतर तिसरे लक्षण असे आहे की ज्यावरून आपल्याला समजून घ्यायचं आहे की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे जर अगदी प्रसन्न वाटत असेल किंवा सगळं घर अगदी सुगंधित केल्याप्रमाणे घरातील वातावरण अगदी पवित्र आणि सकारात्मकतेने भरलेलं असेल जसे की घरामध्ये अत्तर वगैरे मारले आहे अशा पद्धतीने जर आपल्याला वाटत असेल तर घरात आल्यावर जेव्हा आपल्याला प्रसन्न वाटतं तेव्हा समजून जायचं आहे की कुलदेवीचा आशीर्वाद आपल्या कुटुंबावर आहे आपल्या घरावर आहे कारण बऱ्याच वेळा काही व्यक्तींना असं होतं की आपल्या घरी यावंसंच वाटत नाही कारण त्यांना असं वाटतं की आपल्या घरी जाऊच नये कारण घरी गेल्यावर काय असणार आहे काय होणार आहे त्यांना कदाचित माहीत असतं की घरातील वातावरण जे आहे ते अगदी चांगले नसते घरामध्ये सतत खटके उडतात आणि घरामध्ये सतत वादविवादाचं वातावरण निर्माण होतं अगदी आपण ते म्हणतो ना की घरामध्ये आपल्याला शांतता लाभली पाहिजे तर कुलदेवीचं आपल्याकडून काहीतरी चुकत आहे आपण समजून घ्यायचं आहे की घरी गे की घरी गेल्यावर जो आपल्याला आनंद मिळतो तो कशातच नसतो असं त्यांना वाटतं म्हणजे तर काय थोडक्यात त्यांना त्या घरामध्ये अगदी प्रसन्न वाटतं घरामध्ये राहणाऱ्या व्यक्ती अगदी मिळून मिसळून राहतात इतर कुटुंबियांना देखील समजून घेतात कोणत्याही प्रकारचा वाद घालत नाहीत अशा वेळी व्यक्तीला पटकन घरी जावं असं वाटतं किंवा कधी घरी जातोय असं होतं साहजिकच अशा घरावर सुद्धा कुलदेवी प्रसन्न असते कुलदेवीचा आशीर्वाद त्या घरावर त्या व्यक्तीवर असतो यानंतर चौथं लक्षण असं आहे की ज्या घरामध्ये येणाऱ्या संतती प्राप्तीच्या अडचणी त्यावरून आपण समजू शकतो की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे संततीच्या प्राप्तीसाठी कोणत्याही प्रकारच्या अडचणी ज्या घरामध्ये येत नाहीत किंवा मुलगा हवा आहे मुलगी व्हावी असं वाटत आहे म्हणजेच काय तर थोडक्यात बाळाचे आगमन घरामध्ये व्हावं यासाठी कोणत्याही प्रकारचे नवस सायास करावे लागत नाहीत कोणत्याही प्रकारची गाराने गावी लागत नाहीत तर अशा घरामध्ये सुद्धा कुलदेवीचा वास आहे कुलदेवी त्या घराण्यावर अगदी प्रसन्न आहे असं आपल्याला समजून घ्यायचं आहे कारण कधी कधी काय होतं की काही जणांच्या घरी मूल होत नाही आपत्यप्राप्तीसाठी अशा कुटुंबियांमध्ये अडचणी येत राहतात कारण जोडप्यांच्या लग्नाला बरेच वर्ष होऊन देखील तरीही आपत्यप्राप्ती होत नाही साहजिकच कुलदेवीची सेवा होतात त्या घरामध्ये सहजपणे अशी ब्रह्मशुद्धी होत असते परंतु ज्या घरामध्ये कुलदेवीची सेवा होत नाही त्यांना मात्र प्रॉब्लेम येतात यानंतर पाचवे लक्षण असे आहे की बाहेरची कोणतीही वाईट शक्ती आपल्या घरामध्ये प्रवेश करू शकत नाही ज्या घरामध्ये कुलदेवीचा खरा वास आहे त्या घरामध्ये कोणत्याही प्रकारची प्रबळ वाईट शक्ती किंवा कोणतीही नकारात्मक शक्ती घरामध्ये प्रवेश करू शकत नाही कारण कुलदेवी असो वा कुलदैवत या देवतांचा वास आपल्या मुख्य दरवाजाच्या प्रवेशद्वारावर असतो यामुळे कितीही प्रबळ सक्रिय वाईट शक्ती असली किंवा कोणी आपल्या घरावर करणीबाधा केली वाईट नजर टाकण्याचा प्रयत्न केला तरीसुद्धा कुलदेवीच्या आशीर्वादामुळे कुलदेवीच्या शक्तीमुळे अशी करणीबाधा किंवा वाईट शक्ती आपल्या घरामध्ये अजिबात प्रवेश करू शकत नाही यानंतर सगळ्यात शेवटचा आणि सहावं महत्वाचं कारण म्हणजे कुलदेवी आपल्यावर नाराज असेल कुलदेवीची आपल्याकडून काही सेवा करण्याचे चुकत असेल किंवा कुलदेवीला आपल्याकडून काही करणं कार्य करणं करून घ्यायचं असेल तर कुलदेवी आपल्या घरातील एखाद्या व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन तिची जी इच्छा आहे ती सांगते व आपल्याकडून काही चुकत असेल तर ती आपल्यावर नाराज असेल तर आवश्यक ते संकेत देते किंवा स्वप्नात येऊन तसं सांगते आपणसुद्धा आपल्या घरातील वडीलधाऱ्या माणसांना आपली आजी आजोबा यांना किंवा आपल्या आईवडिलांपैकी एखाद्याला नक्की सांगताना ऐकलं असेल की देवी माझ्या स्वप्नात आली होती देवीने हे करायला सांगितलं आहे देवीने दर्शनाला ये असं सांगितलं आहे अशा वेगवेगळ्या प्रकारच्या संकेतांद्वारे आपल्याला समजतं की कुलदेवी आपल्यावर प्रसन्न आहे ती आपल्या घरातील व्यक्तीच्या स्वप्नात जाऊन ते संकेत देत असते दे किंवा जर देवी आपल्यावर प्रसन्न नाही किंवा आपल्याकडून जर काही देवीचं चुकत असेल तर त्याचे संकेतसुद्धा देवी आपल्याला देत असते कुलदेवी ही रक्षात्मक शक्ती आहे कुड़ाचे कुड़ाचे बेग बेग त्या कुळाचे रक्षण करणारी प्रत्येक कुळाची कुलदेवी वेगवेगळी असते कुलस्वामिनीचे संकेत मिळावे असे आपल्याला वाटत असते तर आपण कोणत्याही कार्यामध्ये आपल्याला बाधा येऊ नये असं वाटत असेल सगळ्या गोष्टी आपल्याला मिळाव्या अशी आपली इच्छा असेल तर त्यासाठी फक्त एकच काम करायचं आहे ते म्हणजे कुलदेवीचं कुलदेवताचं कोणतंही कार्य अजिबात चुकवायचं नाही किंवा ज्या गोष्टी आपण सुरू करणार आहोत नवीन कार्याचा आरंभ करणार आहोत त्याचबरोबर आपल्या घरी काही शुभ कार्य असतील त्या कोणत्याही महत्त्वाच्या कामाकार्यांना कुलदेवीचा आशीर्वाद घ्यावा आपल्या घरी शुभ कार्य असतील तर त्या कोणत्याही महत्त्वाच्या कामं करताना कुलदेवीचा आशीर्वाद घ्यायला विसरू नका तिचं स्मरण करायला विसरू नका तिच्यासमोर एक नारळ फोडायला विसरू नका आणि अवश्य आशीर्वाद घ्या मग ती तुमच्यावर कधीच नाराज होणार नाही तुम्हाला तुमच्या प्रत्येक कामामध्ये तुमची साथ देईल तुमच्या घरामध्ये स्थायी स्वरूपात वास्तव्य करेल अगदी जागृत अवस्थेत ती तुमच्या घरामध्ये राहील आणि पर्यायाने तुमच्या घरावर कोणत्याही प्रकारचे संकट कधीच येणार नाहीत जर चुकून एखादं संकट आलं आपल्या घरावर येणार असेल किंवा एखाद्या व्यक्तीवर येणार असेल तर त्या संकटातून कुलदेवी आपल्याला नक्कीच वाचवेल किंवा त्या संकटातून बाहेर कसं पडायचं याचा मार्गदेखील दाखवेल तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा तसेच व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक नक्की करा आणि व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा व चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका धन्यवाद श्रीस्वामी समर्थ जय जयस्वामी समर्थ